नुकतंच आपल्या pusad शहरामध्ये आपण बघत आहे की जे शिक्षण संस्था आहे त्यामध्ये ऍडमिशन करिता आणि आपल्याला इतर ठिकाणी ऍडमिशन करावयाचे असेल तर त्याच शिक्षण संस्थेमधून आपल्याला टीसी ही काढावी लागते किंवा इतरही डॉक्युमेंट काढावे लागते. परंतु pusad शहरातील एक अशी शिक्षण संस्था जिथे टीसीच्या नावावर बळजबरीने पैशाची मागणी केली जात आहे. जर पैसे दिले नाही तर टीसी ही देणार नाही असेही वक्तव्य त्या शाळेतील जे मुख्याध्यापक आहे आणि जे शिक्षक आहे त्यांच्या मार्फत केले जात आहे. नमस्कार, मी Rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. जेवढेही मी आता व्याख्यान केले ते फक्त एक भूलथाप नसून सत्य घटना आहे आणि pusad शहरामध्ये सद्यस्थितीमध्ये ती घडत आहे. pusad शहरातील जे वसंतनगर स्थित युवक मंडळ pusad द्वारा संचालित वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय pusad येथील मुख्याध्यापक आणि एक शिक्षक यांच्यामार्फत टीसीच्या नावावर बळजबरीने पैशाची मागणी केली जात आहे आणि जर पैसे दिले नाही तर टीसीही देणार नाही असेही त्यांचे वक्तव्य बोलले जात आहे. तर कांबळे नावाचा एक विद्यार्थी होता, त्यास इतर ठिकाणी ऍडमिशन कराव्याकरिता टीसीची आवश्यकता लागत होती. त्याचे पूर्वी ऍडमिशन हे वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय pusad या शाळेमध्ये होते. जेव्हा तो त्या शाळेमध्ये टीसी काढण्याकरिता गेला, अर्ज वगैरे सर्व प्रोसिजर झालीच, परंतु टीसी घ्यायच्या वेळेस जे मुख्याध्यापक आहे नामदेव राठोड आणि जे शिक्षक आहे महेश चव्हाण यांच्या मार्फत पैशाची मागणी करण्यात आली. प्रत्येकी विद्यार्थ्याकडून 100 रुपये फक्त टीसी करिता अशी मागणी त्या शिक्षकांनी केली. तेव्हा विद्यार्थी आणि त्याच्या पालकांनी कोणत्या जीआराखाली किंवा कोणत्या आदेशाखाली तुम्ही हे पैसे घेत आहात, हे पैसे घेणे नियमात आहे का याबद्दल विचारणा केली. तेव्हा जे महेश चव्हाण आहेत त्यांच्या मार्फत तर असे सांगण्यात आले की आम्हाला शिक्षण मंत्री यांचा आदेश आहे पैसे घेण्यासंबंधीचा, आणि जेव्हा पालकांनी तुम्ही घेत असलेल्या पैशाची आम्हाला पावती द्या असे विचारले तेव्हा शिक्षकांमार्फत आणि मुख्याध्यापक मार्फत अक्षरशः ती गोष्ट फेटाळण्यात आली की कशाला पावती वगैरे हवी आहे, पावती मिळणार नाही, अशा प्रकारचे बोल हे त्या मुख्याध्यापक नामदेव राठोड आणि शिक्षक महेश चव्हाण यांचे होते.
त्यावेळेस तर ते विद्यार्थी आणि पालकांनी पैसे भरून टीसी ही आणली, परंतु ही बाब त्यांनी आपल्या चॅनलला फोन करून कळवली की आमच्याबरोबर अशा प्रकारची घटना घडली. आम्ही तर एक विद्यार्थी आहे, परंतु आतापर्यंत न जाणो कित्येक विद्यार्थ्यांमार्फत लाखो रुपये या शिक्षकांनी किंवा या संस्थेनी किंवा या संचालक मंडळांनी कमवले असावे, याचा तुम्ही पाठपुरावा करा आणि आम्हाला न्याय द्या. जेव्हा अशा प्रकारचे पालकांमार्फत मला सांगण्यात आले, आम्ही तात्काळ जे वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय pusad येथे गेलो, तेव्हा जे मुख्याध्यापक नामदेव राठोड आणि त्यावेळी शिक्षक महेश चव्हाण हे हजर होते. त्यांना मी विचारणा केली की कोणत्या नियमाखाली तुम्ही हे 100-100 रुपये विद्यार्थ्यांमार्फत घेत आहात, तेव्हा ते चूप होते. मी असेही विचारले की तुम्ही पावती का पुरवत नाही, जर पावती पुरवत असाल तर पैसे घेणे योग्य, परंतु जर तुम्ही पावतीच देत नसाल तर ते पैसे कोणत्या रेकॉर्डला लागत आहे, पैसे कुठे जात आहे, कोणाच्या खिशात जात आहे, त्याचं नियंत्रण आहे की नाही, हाही प्रश्न इथे उपस्थित होतो. आणि असे जेव्हा मी विचारणा केली तेव्हाही मुख्याध्यापक आणि शिक्षक यांनी एकही शब्द त्यांच्या तोंडून काढला नाही. आता सर्वात मोठा विषय असा की जे युवक मंडळ pusad चे संचालक आहेत विजय जाधव यांना ही गोष्ट माहीत आहे का? त्यांच्या कानावर अशा प्रकारच्या घटना त्यांच्या शाळेमध्ये घडत आहे याबद्दल माहिती आहे का? आणि माहीत असून सुद्धा जर ते कारवाई करत नसेल तर हे किती मोठी किती भयावह बाब म्हणावी. मुळात मी आणि पालक जेव्हा शिक्षकांना बोलत होतो तेव्हा पालकांनी एक आणखी मोठी धक्कादायक बातमी किंवा माहिती आमच्या समोर आणली, ती म्हणजे अशी, या शाळेतील काही शिक्षकांमार्फत जे आपल्या pusad येथील जे पारडी आहे येथील एका शाळेमधून विद्यार्थ्यांच्या टीशा आणल्या जाते, तेही त्यांना पैशाचे, वह्या पुस्तकाचे, कपड्याचे आमिष देऊन. हेही बाब त्या पालकांमार्फत आम्हाला कळाली. म्हणजे किती मोठा घोळ म्हणावा. आणि त्याच वेळी जेव्हा हे विद्यार्थी टीशी काढायला गेले होते, एका पालकाजवळ आणि विद्यार्थ्याजवळ टीशी काढण्याचे पैसे नव्हते, तेव्हा अक्षरशः 3 तास त्यांना बाहेर उभे केले. हेही घटना त्याच दिवशी घडली असे आम्हाला पालकांमार्फत सांगण्यात आले. किती गंभीर बाब म्हणावी. या विषयाकडे जे संचालक आहेत त्यांचेही लक्ष आहे की दुर्लक्ष आहे? मुळात त्यांचे जर याकडे लक्ष नसेल तर मग ही शिक्षण संस्था काय वाऱ्यावर चालत आहे का?
कोणी वाली आहे की नाही? ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे भविष्य घडते, उज्ज्वल होते आणि तो विद्यार्थी एक चांगलं भविष्य घडेल याची वाट पाहतो, आशा करतो, त्याच ठिकाणी जर पैशासाठी विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट थांबवले जात असेल तर किती मोठी, किती भयावह बाब म्हणावी ही. आता मुळात जेव्हा ही सर्व घटना घडली आणि आम्ही निघत होतो त्याच वेळेस जे शिक्षक आहेत महेश चव्हाण हे आमच्या मागे आले आणि त्यांचे बोल त्या पालकांना म्हटले की तुम्ही घरडे सर यांच्या ओळखीचे आहे, त्यामुळे आम्ही तुमच्या मार्फत तुमच्याकडून पैसे घेऊ शकत नाही, असे बोल जे महेश चव्हाण आहे यांचे होते. म्हणजे होईल तेवढं त्यांनी प्रकरण मॅनेज करण्याचा किंवा प्रकरण बाहेरच न येऊ देण्याचा प्रयत्न केला, परंतु तेव्हाही हे आम्ही पैसे घेतले नाही. परंतु हा जो विषय आहे किती भयावह म्हणावा. आतापर्यंत लाखो विद्यार्थ्यांमार्फत पैसे घेतले असावे, परंतु विद्यार्थ्यांना नाईलाजास्तव डॉक्युमेंट महत्वाचे असल्यामुळे पैसेही दिले असेल. पण हा जो लालचीपणा आहे, लालची प्रवृत्ती आहे, जे सद्यस्थितीमध्ये मुख्याध्यापक नामदेव राठोड आणि शिक्षक महेश चव्हाण यांच्यामार्फत उघडकीस आली, या विषयाकडे बातमी टाकल्यानंतर तरी जे युवक मंडळ पुसदचे संचालक आहेत विजय जाधव यांच्यामार्फत काय कारवाई करण्यात येते हेही महत्वाचं आहे. काहीच दिवसापूर्वी, अगदी काहीच महिन्यापूर्वी ज्या शिक्षकाचं आता मी नाव घेतलं महेश चव्हाण यांच्यावर 354 अर्थात अल्पवयीन मुलीची छेडखानी केल्याप्रकरणी गुन्हाही दाखल झाला होता. थोडक्यात मी हकीकत सांगतो, नांदगाव खंडेश्वर येथून बसमधून येताना याच शिक्षकाने एका अल्पवयीन मुलीची बसमध्ये छेडखानी केली. जेव्हा ती बस नेर बस आगारामध्ये थांबली तेव्हा मुलीने घरच्यांना सांगून पोलिसांना पाचारण करून याच शिक्षकास महेश चव्हाण यास पोलिसांच्या स्वाधीन केले आणि त्याच शिक्षकामार्फत विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांमार्फत पैशाची बळजबरीने टीशी करिता पैशाची मागणी केल्या जात आहे आणि त्यामध्ये जे मुख्याध्यापक आहे नामदेव राठोड हेही समाविष्ट आहे. आता सर्व गोष्टी याचा तुम्हीच प्रेक्षक म्हणून विचार करा, किती भयावह ही बाब म्हणावी. आता ही जी घटना आहे या एका शाळेमध्ये उघडकीस झाली. अशा pusad शहरातील कित्येक शिक्षण संस्था आहे जिथे डॉक्युमेंट जोपर्यंत तू पैसे देत नाही तोपर्यंत तुला पुरवतच नाही अशा प्रकारची बतावणी केली जाते.
जर असे तुमच्यासोबत घडत असेल तर लगेच माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावरही आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. मुळात शासनाचा आता जिहारच आलेला आहे की कोणतीही शिक्षण संस्था, सामाजिक संस्था किंवा इतरही संस्था तुमचे डॉक्युमेंट रोखून ठेवू शकत नाही. जर तसे असेल तर त्यांच्यावर शासकीय दंडात्मक कारवाई होऊ शकते, तसे प्रावधान हे शासनामार्फत आलेले आहे. आता या सर्व बाबीवर तुमचा काय विचार आहे, तुमचे काय मत आहे, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आणि हा व्हिडिओ नक्कीच जे युवक मंडळ पुसदचे संचालक आहेत विजय जाधव यांना पाठवा, त्यांनाही कळलं पाहिजे त्यांच्या गैरहजेरीमध्ये कशा प्रकारे शाळेची प्रगती होत आहे, शाळा कुठून कुठे जात आहे, कशा प्रकारे पालकांना विद्यार्थ्यांना धमकावले जात आहे, पैशाची मागणी केली जात आहे, आमिषही दिले जात आहे. बघू आता या घटनेमध्ये जे मुख्याध्यापक आहे नामदेव राठोड आणि जे शिक्षक आहेत महेश चव्हाण यांच्यावर काय कारवाई होते तोही भाग आपण लवकरच चॅनलवर प्रकाशित करू. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.